मित्रांनो, शासनाने महिलांसाठी शिलाई मशीन योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शिलाई मशीनसाठी आता शासन महिलांना नव्वद टक्के अनुदान देत आहे. या योजनेचा उद्देश आणि फायदे नेमके काय असतील तर ग्रामीण भागातील महिलांना घर बसल्या शिवणकामाचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. कमी भांडवलात उत्पन्नाचे साधन मिळून जाईल. स्वावलंबी बनून समाजात स्वतःचं स्थान निर्माण करण्याची संधी असेल. घर आणि व्यवसाय एकत्र सांभाळत स्थिर उत्पन्नाची हमी मिळेल. नव्वद टक्के रक्कम सरकार देते, ज्यामुळे महिलांना केवळ दहा टक्के रक्कम भरावी लागेल आणि प्रशिक्षित महिलांना या योजनेसाठी प्राधान्य असेल. आता या योजनेसाठीचे पात्रता काय असेल तर अर्जदार महिला महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील रहिवासी असावी, वय वीस ते चाळीस वर्षे असावे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावं, शिवणकाम प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे व विधवा व अपंग महिलांना या योजनेसाठी प्राधान्य असेल. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतील? आधार कार्ड, मोबाईल नंबर, उत्पन्न प्रमाणपत्र, जन्मतारीख प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड, विधवा व अपंग असल्यास प्रमाणपत्र. आणि या योजनेसाठीचा जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुमच्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क करून तुम्ही तिथे अर्ज करू शकता व या योजनेची अधिकची माहितीसुद्धा मिळवू शकता. ही योजना व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.